मोदींनी काय केलं या मागच्या अकरा वर्षात, मोदींनी काय करून टाकलं या देशाचं, की आपण स्पष्टपणे बोलू शकतो की हा एक आभास उरलेला आहे, हे रिपब्लिक नाही. काय <clears throat> तर आपण मोदींची जी काळी कृत्य आहे त्याच्याकडे लक्ष देऊ. काय झालं की सगळं काही कॉन्सन्ट्रेशन ऑफ एक्झिक्युटिव्ह पॉवर या देशात ज्यावेळेस मोदी सत्तेवर आले दोन हजार चौदा पासून, तर त्यांनी आपलं पीएमओचं गठन केलं. लोक पाहतच बसले, पण ह्या सगळ्या घटना आपल्याला <clears throat> they have been happening passing us by. So त्यांनी PMO एक खूप ताकदवर PMO म्हणजे प्राईम मिनिस्टर्स ऑफिसनं तयार केलं. त्यात सगळे गुजरातले आपले त्याचे कॉन्फिडंट I A S officers वगैरे होते, सगळे जमा केले, आणखी त्यांनी ते कॉन्स्टिट् PMO मध्ये भरले आणि PMO एक सत्ता केंद्र बनलं. या देशात होतं की कॅबिनेट किंवा पार्लमेंट वगैरे वगैरे ह्या गोष्टी होत्या, ह्या ह्याच्याकडेच खरी सत्ता होती. म्हणजे सत्ता असायला पाहिजे की गव्हर्नमेंट कसं चालतंय वगैरे वगैरे याच्यावर नियंत्रण असायला पाहिजे, पण ह्या गोष्टी त्यांनी निरर्थक करून टाकल्या. आज काय होतं की PMO मध्ये जे सेक्रेटरीज वगैरे असतात, मिनिस्टर्स असतात, त्यांचे सेक्रेटरीज वगैरे असतात, त्यांना काही किंमत उरली नाही. त्यांचे एक एक्स्ट्रा <clears throat> म्हणजे कॅबिनेटच्या बाहेर असणारे काहीतरी सिक्रेट काहीतरी वर्तुळ असते वगैरे, तिथे निर्णय घेतले जातात. आणि कोणतं ते वर्तुळाची नावं सांगायची गरज नाही तुम्हाला, बरेच बऱ्याच जणांना याची ओळख असेल, तर तिथे निर्णय घेतले जातात, ते निर्णय फक्त कम्युनिकेट केले जातात. तर सेक्रेटरीला सुद्धा PMO मधून सांगण्यात येते की असा असा निर्णय झालेला आहे. डिमॉनिटायझेशन असो किंवा जीएसटी असो किंवा कोणतेही असो, किंवा कोविडच्या वेळेस त्यांनी लॉकडाऊन केला, ते सुद्धा कोणत्याच मिनिस्टरला माहित नव्हतं. एकाएकी त्या तिथून ऑर्डर येते की ओके असं असं झालं आणि त्यामुळे हे सगळं इम्प्लिमेंट करायचं आहे. तर मिनिस्टर्स वगैरे किंवा मिनिस्ट्रीज ह्या फक्त इम्प्लिमेंटेशनच्या एजन्सीज उरल्या आहेत, तिथे निर्णय होत नाही. तर हे त्यांनी हा बदल केलेला आहे. हा बदल एक कॉन्सिक्वेन्शियल बदल आहे, पण आपल्याला काही समजलं नाही. PMO आधी सुद्धा अस्तित्वात होते, त्यामुळे आपल्याला असं वाटलं की okay, it's in continuum, the whatever is happening it's just a matter of extent. Okay.